आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मुरमुऱ्याची भेळ. तर गरमीच्या दिवशी जास्त जेवायला होत नाही, म्हणून असं हलका फुलका नाश्त्यासाठी मुलांसाठी हा नाश्ता बनवते. तर इथे बघा गाजर आहे, हे मी किसून घेतलेलं आहे. ही कैरी आहे, कैरी पण किसून घेतलेली आहे, एक चमचा घ्यायची. इथे सिमला मिरची आहे, इथे टोमॅटो आहे आणि इथे कांदा आहे. संध्याकाळच्या वेळेत बघा मुलांसाठी हा नाश्ता बनवायचा आहे. तर इथे चणे घेतलेले आहेत, इथे शेंगदाणे आहेत आणि इथे ही बारीक शेव. नेहमीच्या वस्तू की आपल्या घरी असतात, म्हणून मग ह्याचा नाश्ता बनवायचा आहे. इथे मुरमुरे आहे, त्या मुरमुऱ्यामध्ये आपण हे ज्या घेतलेले आहे गाजर वगैरे सिमला मिरची, ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. इथे शेव आणि शेंगदाणे आणि चणे टाकायचे. याच्यामध्ये तुम्हाला हिरवी मिरची पाहिजे तर हिरवी मिरची पण टाका, मी नाही टाकले कारण छोटी मुलं खाणार आहेत. इथे तिखट लाल चिमूटभर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये कैरी आहे तरी पण मी अर्धा लिंबू पिलून टाकणार आहे. ते लिंबू पिलून घ्यायचा, छान टेस्ट येतो कैरी आणि लिंबूचा. तर इथे पूर्णपणे मी एक लिंबू टाकलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचं. भेल मिक्स केलेली आहे बघा, पूर्ण अशी छान मिक्स केलेली आहे. आणि संध्याकाळच्या वेळात मुलांना असा चटपटा, तिखट, आंबट असा नाश्ता इथे बघा हलका फुलका आहे. आणि गरमीच्या दिवसात बघा गॅस पण चालू करायला नको, अशी ही भेल 5 ते 10 मिनिटात होणारी परफेक्ट इथं भेलचा नाश्ता झालेला आहे बघा. तर इथं पूर्णपणे भेल झालेली आहे. भेलचा बघा, भेलसाठी बनवायसाठी गॅस नको चालू करायला, काही नाही. असा चटपटीत नाश्ता असा 10 मिनिटात होणारा. गरमीच्या दिवसात मुलं जेवत नाही तर असा हलका फुलका नाश्ता आपला झालेला आहे. इथे बघा आपली पूर्णपणे भेल झालेली आहे, तिखट आंबट. लाईक करा, शेअर करा आणि भेल आपली झालेली आहे, पूर्णपणे खात जा. धन्यवाद.